नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या गुरुजी या चित्रपटाचे शाळामधून प्रदर्शन सुरू आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये या चित्रपटाला विद्यार्थ्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज आम्ही करवीर तालुक्यातील उजळाईवाडी या गावात आलो आहोत.
आपण सयाजीराव खोत.
हा.
येथील विद्यार्थ्यांनी या चित्रपटाचे कौतुक केले असून शिक्षणावरील संदेश मनापासून स्वीकारला आहे. या चित्रपटाचा अधिक आनंद घेण्यासाठी आणि प्रमुख भाग पाहण्यासाठी RangHans Studio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
गुरुजी, अंधार पडायच्या आत आपल्याला पोचायला पाहिजे, नाहीतर जंगलात फसाल आपण. ही आपली सुंदर शाळा.
अरे बापरे!
हा
आ- अहो, ही अशी शाळा?
हा, छान आहे का नाही?
अरे शाळा आहे की गोटा? अहो, सरकारनं मला मुलांना शिकवण्यासाठी इकडे पाठवलंय, या रेड्याला नाही.
झाडाला जांभूळ पिकू दे माय, झाडाला जांभूळ पिकू दे माय, पोराले शाळा शिकू दे माय.
तर विद्यार्थी मित्रांनो, चित्रपट यांना पण आवडला तर तुम्ही कधी पाहताय आमचा चित्रपट गुरुजी?